नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर तुमचा प्रश्न होता की शेळ्या माजावर आहेत हे कसं ओळखायचं, तर मम्मी सांगल, मला तर नाही माहीत.
माजावर आहे शेळी कसं ओळखायचं ना, शेळी अशी बोकड्याक हे करते, जास्त ओढ खाती, परत शिपीट हलवती, तिच्या मायांगातून सफेद पाणी येतं, त्याच्यावरनं ओळखायचं की शेळी माजावर आहे. आणि ती शेपीट सारखी हलवत राहते, तिचं खाणे उचित नसतं, सारखी ओरडत राहते. हे म्हणजे लक्षण आहेत शेळीचे माजावर येण्याची. आणि जास्त करून ती बोकड्याक ओढ घेते, काही खायला मागत नाही, सगळ्यांना असं हे करत राहते, ती बोकड्याकच पळत राहते सारखी.
अजून काही चेंजेस बॉडीमध्ये?
बॉडीमध्ये हां, जेव्हा ती एकदम अशी पूर्ण खराब झालेली असेल तर समजायचं की ही शेळी माझावर माझावर यायच्या वेळेस आहे ना ते खराब होतात शेळ्या. आणि मग 100% राहतात. जेव्हा खराब असतील ना शेळ्या माझावर आल्यावर तेव्हा 100% राहतात. आणि ज्या तब्येतीने असतात आणि माझावर आल्या ना त्या शक्यतो राहत नाहीत शेळ्या.
आमची ही वाली शेळी ना खूप अशी तब्येतवान होती, तर ती म्हणजे 2 वर्ष लागतच नव्हती आणि डॉक्टरांनी तर काहीतरी वेगळंच सांगितलं होतं. पण नंतर जेव्हा तिची तब्येत थोडीशी उतरली त्याच्यानंतर ती लागायला लागली. आणि
म्हणजे तिला खाणं पिणं जरा बंद केलं, तिचं खुराक बिराक सगळा बंद केला, परत खायला पण जेवढं कंटिन्यू टाकत होतो ना त्याच्यापेक्षा कमी केलं आणि तिची तब्येत कमी केली. आणि त्याच्यानंतर मग जवळजवळ तिला 6-7 वेळा लावली होती, तर ती लागतच नव्हती. आणि त्याच्यानंतर मग मी कमी केली, तिची तब्येत कमी झाल्यावर मग लावली तर राहिली. तिला पहिल्या वेळेस 2 बोकड झालते आणि नंतर एक पाठबोकड झाला.
आणि तिचे बोकड आणि हे पाठ पण तिच्यासारखेच मजबूत आहेत. पाठसुद्धा आणि बोकडसुद्धा एकदम तब्येतवान मजबूत असे आहेत.
हे कसं खायला आहे ना, हे नाही चवणे नाही तिचे, काही टाका आलापाला गप करते, म्हणून तिची तब्येत चांगली. आणि बाकीचे ना नुसते चवणे करतात खायला, शलका शलका शेंडा पाहिजे त्यांना खायला, म्हणून आहे ना त्यांची तब्येत जरा खराब आहे.
तर मित्रांनो, अशा छोट्या छोट्या म्हणजे बारीक सारीक गोष्टी आहेत ज्या तुम्ही समजून घेतल्या तर तुम्हाला कळेल की तुमची शेळी माजावर आहे की नाही. आता आम्ही आमच्या अनुभवानुसार सांगण्याचा प्रयत्न केला.
आता पहिल्यांदाच आपल्याकडं फाकड्या होता, म्हणून कसं फाकड्या पण माझ्यावर शेळ्या असल्या, एक जरी असली तरी तो असा ओरडतो, जरा हे करतो, असं तोंडबिंड कसं करतो तसं करतो. आणि त्याच्यामुळं कळतं की ह्याच्यामधली कोणतरी आहे माझ्यावर. आणि ह्यावेळेस मी एकटीच होते, त्यामुळे नुसती शेळी बोकड्या ॲक्टिव्ह झाले ना तर मी ह्याच्यामध्ये सोडून देत होते आणि 2 तासांनी येऊन मग त्यांना बांधून जात होते.
म्हणजे त्यांचं तेच हे करत होते. म्हणजे हे बघा, आता मी पॉईंट वाईज सांगते. एक तर ॲट्रॅक्शन, ते म्हणजे शेळी बोकड्याकडे अट्रॅक्ट होते. दुसरं त्यांच्या मायांगातनं व्हाईट व्हाईट काहीतरी बाहेर येतं, तर हे दुसरी गोष्ट आहे.
हां,
तिसरी, त्या ओरडत असतात, नुसत्या ओरडत असतात, त्यांचं खाण्याकडं लक्ष नसतं, फक्त ओरडत असतात. आणि चौथी गोष्ट, त्या नुसत्या शेपीट हलवत असतात अशा. तर मेन गोष्ट तर ॲट्रॅक्शन आहे, त्याच्यावरनं तुम्हाला समजलं पाहिजे का ते अट्रॅक्ट होत आहेत, तर म्हणजे त्यांच्याकडं आहे काहीतरी. तर ठीक आहे मित्रांनो, जेवढं आम्हाला माहिती आहे तेवढं सांगण्याचा प्रयत्न केला आणि दाखवलंसुद्धा असतं म्हणजे एक्सपेरिमेंट करून. पण आता आमच्या शेळ्या लागलेल्या आहेत बऱ्यापैकी. तर मम्मी बोलते का तीच एक लागलेली नाही आहे, बाकी सगळ्या शेळ्या लागलेल्या आहेत आमच्या. त्याच्यामुळं आता म्हणजे नाही दाखवू शकत आम्ही, पण पुढच्या वेळेस मी नक्कीच तुम्हाला एक्झाम्पल म्हणून दाखवेल.
आता ती पाठ होती ती लावायची नव्हती तर ती चुकून लागून गेलेली आहे, बोकड्या सुटला होता तो.
तर ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा आणि असेच प्रश्न विचारत जा, जेणेकरून मला रोज नवीन नवीन टॉपिक्स भेटतील आणि मी माहिती देण्याचा प्रयत्न करेल चांगल्या प्रकारे. तर चॅनलला नवीन असाल सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.